श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणीनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती गरुड पुराणानुसार आत्म्याचा प्रवास कसा असतो आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत सर्वांना परिचित असलेलं त्रिकालबाधित कटुसत्य म्हणजे मृत्यू पृथ्वी तलावर जन्म घेणाऱ्या प्रत्येक जीवाला कधी ना कधी कदि मरण येणारच आहे हे मात्र अटळ सत्य आहे त्यातल्या त्यात मनुष्य प्राणी हा समाजप्रिय असल्यामुळे त्याला टोळी करून वस्ती करून वसाहत करून राहायला आवडतं त्यातल्या त्यात मग त्याचे एकमेकाशी संबंध तयार होतात त्यालाच आपण नाती म्हणतो आणि अशातच जेव्हा एखाद्या मनुष्य प्राण्याचा मृत्यू होतो तर मग त्या व्यक्तीचा शोक म्हणून सुतक पाळण्याची प्रथा आहे तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास कसा होतो याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्हाला ही माहिती मी तु गरुड पुराणातल्या निर्णय सिंधू या ग्रंथाच्या आधारे देत आहे तर प्रश्न असा येतो आत्मा जेव्हा शरीर सोडून जातो तेव्हा त्याला कळत असतं की आपण शरीर सोडलेलं आहे म्हणजे आपल्याला मृत्यू मिळाला आहे त्याला आपल्या माणसाची आठवण येत असते का किंवा असं म्हणतात की त्यांना खूप वेगवेगळे प्रवास असतात त्यामध्ये आपण सारखे जर त्यांची आठवण काढत राहिलं तर त्यांना त्या प्रवासात त्रास होतो नक्की काय असतं तर याचं उत्तर असं आहे प्रथम आपला स्थूल देह म्हणजे अन्नमय कोश गिळून पडतो पक्व झालेले झाडाचे फळ आपोआप जमिनीवर पडावे तसे या वेळेस देहातील दहा प्राण क्रमाक्रमाने शरीरातून बाहेर पडतात आत्माचार कोशासह सूक्ष्म देह धारण करून बाहेर पडतो तेव्हा या देहाला मरण येते आत्मा अजरामर आहे देहाभोवतीच हा आत्मा घुटमळत असतो घरामध्ये रडाड सुरू असते शेवटी स्मशानभूमी त्या देहावर अग्निसंस्कार करतात आपल्या जीवनातला तो शेवटचा यज्ञ असतो म्हणूनच त्याला अंत्यष्टी असं म्हणतात अंत म्हणजे शेवटचा आणि इष्टी म्हणजे यज्ञ अंत्येष्टीच्या वेळेस जे काही मंत्र म्हटले जातात त्याचा अर्थ असा आहे की मेलेल्या व्यक्तीला संबोधून ते मंत्र असतात कारण आत्मा तिथे हजर असतो आणि तो हे सगळं पाहत असतो तेव्हा त्या मंत्राचा आक्षय असा आहे की आता तुमचा हा देहाशी काहीही संबंध राहिलेला नाही तुम्ही आता पुढच्या मार्गाला जा याला गती प्राप्त होणं असं म्हटलं जातं आता आम्ही तुमचा देहसुद्धा जाळून टाकणार आहोत असं म्हणून त्या प्रेतावर संस्कार केले जातात इथे मी तुम्हाला शब्दाशः अर्थ सांगितलेला आहे प्रत्यक्ष त्यावेळेस श्लोक किंवा ते मंत्र म्हटले जातात संस्कार करणारा असतो तो आपला डाव्या खांद्यावर पाण्याने भरलेला माठ घेऊन प्रेताला अपसव्य म्हणजे डावी प्रदिक्षिणा घालतो यावेळेस एका दगडाने खांद्यावरील मडक्याला एक भोग पाडलं जातं अशा पद्धतीने तीन प्रदक्षिणा करून प्रेताच्या मस्तकाजवळ उभं राहून ज्या दगडाने माटाला छिद्र पाडलं गेलं तो दगड खांद्यावर माठ असणाऱ्यांच्या मागे ठेवतात मग त्या दगडावर खांद्यावरील माट मागे वर सोडून देतात आणि तेव्हा त्या ते माटाचा फट असा आवाज होऊन तो फुटतो त्यालाच घटस्फोट असं म्हणतात आणि आत्ताच्या आधुनिक काळाची ही शोकांतिका आहे की नवरा जिवंत किंवा बायको असताना घटस्फोट दिला घेतला जातो या ठिकाणी डाव्या मनगटाने बॉम्ब मारली जाते आणि सांगितले जाते की तुमचा आमचा संबंध संपला आता तुम्ही इथून जा मग तो दगड गळ्यात घातलेल्या वस्त्रामध्ये बांधतात त्याला अश्मा असं म्हटलं जातं त्यानंतर प्रेताला जाळलं जातं यालाच आपण प्रेत दहन किंवा शवदहन म्हणतो आत्मा हे सगळं पाहत असतो त्याला आपला देह जळताना पाहून खूप वाईट वाटतं रडायला सुद्धा येतं आता इथे बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका येईल की आत्मा रडतो का तर आत्मा अजूनसुद्धा चार कोशामध्ये बद्ध असतो त्याला मनोमय कोश असल्यामुळे वासना भावनासुद्धा असतात आणि अर्थातच त्यालासुद्धा रडू येतं पण आपल्याला ते दिसत नाही प्रेताला अग्नी दिल्यावर आपण मात्र घरी येतो तो आत्माही आपल्यासोबत घरी येतो मात्र तो फडक्यात बांधलेला आश्म्यावर बसलेला असतो म्हणून फडक्यात बांधलेला आश्मा दाराच्या बाहेर ठेवतात दहा दिवस हा आत्मा तिथे बसलेला असतो घरात दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावला जातो याला नमस्कार करून जी मंडळी निघून जातात तर ती आपल्या घरी निघून जातात घरातील माणसं आंघोळ करून पिठलं भात खायला मोकळी होतात पुढे काय होतं आश्मा घराबाहेर ठेवतात आलेली मंडळी दिव्याला नमस्कार करून निघून जातात घरातील मंडळी पिठलं भात खाऊन दुःख करीत बसतात पुढे अशी अंधश्रद्धा आहे की मेलेल्या व्यक्तीला पुढील मार्ग दिसावा म्हणून दिवा लावतात व त्या दिव्याखाली राख किंवा पीठ पसरून ठेवतात कारण त्या दिव्याखाली पिठावर किंवा राखीवर गेलेला माणसाला कोणता जन्म मिळाला याची पावलं उमटतात तर असंही तुमच्याही घरी इतुन पुड़े करत असतील तर इथून पुढे असं करत जाऊ नका हा दूर सर्व दूर पसरलेला गैरसमज आहे आणि पूर्णता चुकीचासुद्धा आहे असं कोणतंही खरं मानलं जात नाही हे जे काही दिवा आहे त्याखालील कोरडंपीठ किंवा राग पसरून ठेवणं हे सर्वता चुकीचं आहे लगेच त्याला दुसरा जन्म मिळत नाही त्याची प्रक्रिया आपण पुढच्या भागात पाहणार आहोत पण हा जो दिवा लावला जातो तो दिवा म्हणजे मृत व्यक्तीचे प्रतीक आहे आत्मा तर फोटो काढण्याची व्यवस्था आहे म्हणून गेलेल्या आत्म्यात व्यक्तीचा फोटो लावला जातो पण पूर्वीच्या काळी फोटो काढायची सोय नव्हती म्हणून त्या आत्म्याचे प्रतीक आत्मज्योत म्हणून पंथीमध्ये ती ज्योत दहा दिवस तेवत ठेवायचे कारण दहा दिवस आत्मा घराबाहेर बाहेरच्या आश्म्यावर असतो आणि दहा दिवसानंतर त्याचा पुढचा प्रवास सुरू होतो त्या दहा दिवसामध्ये अनेक नातेवाईक मित्रमैत्रिणी परिवार भेटायला येतात घरातील मंडळी रडत असतात आलेली मंडळी गेलेल्या व्यक्तीबद्दल घरात चांगला बोलतात बाहेर पडलं की नको ते बोलतात हे सगळं तो आत्मा पाहत असतो ऐकत असतो आपल्याबद्दल कोण खरं खोटं बोलतो कोण खरं खोटं रडतो हे सगळं त्याला कळत असतं त्यामुळे त्याला खूप दुःख होतं आणि रडायलासुद्धा येतं म्हणूनच असं म्हटलं जातं भलेही गेलेल्या व्यक्ती स्वभावाने कसाही असेल किंवा आपला तो दुश्मन का असेना शत्रू का असेना पण गेलेल्या व्यक्तीबद्दल नंतर कधीही वाईट बोलायचं नसतं या दहा दिवसाच्या आत प्रेताची रक्षा आणि आस्थेचं विसर्जन वाहत्या पाण्यात मातीच्या किंवा मा तांब्याच्या कलशातून क्लशासगट करावं तो क्लश घरी आणू नये बलेही तांब्याचा असला तरी दहाव्या दिवशी त्या आश्म्याला घेऊन घाटावर किंवा नदीच्या किनारी जातात तिथे तिथे अग्नी देणाऱ्या शौर करावे म्हणजेच काय दाढी मिशा आणि डोक्यावरील केस काढावेत या घाटावर किंवा नदीच्या किनारी किंवा पाण्याच्या ठिकाणी जो काही विधी केला जातो तो म्हणजे का काय असतो त्या आत्म्याचा प्रवास कसा सुरू होतो त्याचं पुढं काय होतं तर बघा दहाव्या दिवशी ज्या आश्म्यावर आत्म्याचा वास असतो तो आश्मा घेऊन घाटावर येतात शौर करतात आणि त्या आत्म्याला सद्गती मिळण्यासाठी संस्कार करतात आता ते संस्कार म्हणजे काय असतात तर ते सुद्धा पाहू तर एकाने शंका विचारली होती शौर का करतात आणि तुमच्यापैकीसुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न असेल की दाढी मिशी काढतात तर याचं उत्तर असं आहे जेव्हा आपण एखादं कार्य करतो त्यातल्या त्यात पुण्यकर्म करतो एखादं व्रत करतो अनुष्ठान करतो तेव्हा शौर करावं कारण आपला देह शुद्ध करूनच अशी कर्म केली जातात म्हणून स्त्रियासुद्धा काही व्रत वैकल्य करायचे असतील तर केस आवश्यक होतात आपण कळत न कळत दररोज अनेक प्रकारचे पाप करीत असतो आणि आपण केलेली पाप आपल्या देहात आपल्या केसाला धरून घट्ट बसतात म्हणून दर पौर्णिमेला आमुष्याला प्रत्येकाने शौर करावं अजूनसुद्धा संन्यासी लोक दर आमुषा पौर्णिमेला शौर करतात पण आता केस वाढवण्याची फॅशन असले आलेली आहे आणि जीवाला सद्गती देणं हे सुद्धा पुण्यकर्मच असतं त्यामागचा दुसरा हेतू असा असतो गेलेल्या माणसाबद्दल आपण कृतज्ञता भावना त्याचबरोबर प्रेम हे सगळं व्यक्त करायचं असतं मुंडन करून हे सगळं व्यक्त करण्याची ही प्र एक प्रथा आहे दहाव्या दिवशी तीन पिंड करून त्यांच्या शेजारी हा अश्मा ठेवतात मंत्रयुक्त करून त्या आत्म्याला पिंडामध्ये विलीन करतात आणि त्यांना असं सांगितलं जातं की तुमचा देह जाळून टाकलेला आहे तुमच्या नावाने शौर केलेला आहे आता तुमचं इथे काहीही शिल्लक राहिलेलं नाही आता तुम्ही पुढच्या मार्गाने सद्गतीला जा अशा अशाच तो विधी केल्यानंतर तो पिंड एका बाजूला नेऊन ठेवतात जर त्या आत्म्याची वासना कशामध्ये राहिली नसेल तर पटकन कावळा त्या पिंडीला शिवतो अन्यथा तासन तास गेले तरी शिवत नाही कधी कधी मग शेवटी गाय आणण्याची सुद्धा प्रथा आहे म्हणजे गायला तो निवेद दिला जातो जर जा वासना कशामुळे मुळे राहिली असेल कशामध्ये अडकलेली असेल तर मग गायसुद्धा तो निवेबेद खात नाही किंवा गायसुद्धा ती पिंड तो जो काही पिंड बनवलेला असतो तर ते ती खात नाही कावळा आणि कुत्रा हे दोनच आणि असे आहेत की त्यांना मृत्यू आणि आत्मा दिसतो म्हणूनच कोणी मरणार असेल तर तिथलं कुत्री भिसूर रडतात किंवा बऱ्याचदा आपल्याला असे अनुभवसुद्धा येतात कावळा शिवल्यानंतर मग सगळे त्या आश्माला म्हणजे दगडाला अंगठ्यावरून पाणी देतात त्यालाच पितृतर्पण करणं किंवा तर्पण करणं असं म्हणतात तर यामध्ये सुद्धा प्रतिप्रश्न असा होतो येतो अंगठ्यावरूनच पाणी का देतात तर त्याचं उत्तर असं आहे देवांना ऋषीगणांना किंवा पित्रांना जे पाणी दिलं जातं त्याला तर्पण म्हणतात आपल्या हातात जी पाच बोटं आहेत पाचही बोटं वेगवेगळ्या आहेत पाचही बोटं सारखी नसतात असं आपण म्हणतो तर हेच आतला अंगठा आणि अंगठ्या शेजारचं जे बोट असतं ते म्हणजे तर्जनी आणि ही दोन बोटं पित्रांसाठी आपल्याला वापरायची असतात मधलं बोट स्वतःच्या कपाळाला गंध किंवा कुंकू लावण्यासाठी वापरावं करंगळीच्या शेजारचं बोट अनामिकायाने देवांना गुरूंना आणि साधू संतांना गंध लावावा म्हणून देवाला तर्पण करताना सरळ हातावरूनच पाणी द्यावे ऋषींना तर्पण करताना करंगळीच्या बाजूने तिरकी ओंजळ क करून पाणी द्यावे तर त्यामध्ये सुद्धा असा प्रश्न विचारला जातो हल्लीच्या धावपळीच्या जीवनात समजा आपल्या अगदी जवळचं कोणी वारलं त्याचं सुतक आले असेल तर मग सुतक असलेल्या व्यक्तीने त्याच्या व्यवसायाच्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी किंवा नोकरीच्या ऑफिसच्या ठिकाणी जाऊन त्याचं कर्तव्य करावं का किंवा ते जरुरीचं असतं का तर त्याचं उत्तर असं आहे सुटकामध्ये घरातील देवपूजा आणि कोणत्याही प्रकारचं मंगल कार्य करू नये एखाद्या बाळाचं बारसं असेल किंवा लग्नकार्य असेल तर तिथेसुद्धा जाऊ नये यालाच आपण मंगल कार्य म्हणत असतो कुठल्याही देवळात जाऊ नये मात्र देवतेचं बाहेरून दर्शन नक्की घेऊ शकता आपला जो नेहमीचा नित्यनियम आहे म्हणजे घरी आपण दररोजी काम करतो ती सगळीच करू शकता त्यामध्ये आपण देहाची काही काम म्हणायची झाली तर हरिपाठ वाचू शकता गायत्री मंत्र दहा तेरा दिवस म्हणायचं नाही म्हणजे एकतर सुटकाचे दहा दिवस आपण पाळतो पण एकदम घरातल्याच व्यक्ती असेल तर तेराव्या दिवसापर्यंत विधी चालतात त्यामुळे तेरा दिवस तुम्ही गायत्री मंत्र म्हणायचा नाही मात्र इतर देवांचं नाम जप असेल कीर्तन असेल प्रवचन असेल तर ते करण्यास अजिबात हरकत नाही नित्याची नोकरी कामधंद्यास जायला हरकत नाही मात्र ज्या व्यक्तीने अग्नी दिलेला आहे त्याने यापैकी कोणत्याही गोष्टी करायच्या नाही म्हणजे त्याने देवपूजा देवाचं बाहेरून दर्शन घेणं कीर्तन प्रवचन या सगळ्याच गोष्टी टाळायच्या आहेत आणि शक्यतो आपल्या गावाची जी शिव असते ती ओलांडूनसुद्धा कुठे जायचं नाही दहा दिवस घराबाहेरसुद्धा जाऊ नये सुतकामध्ये पलंग गादी याच्यावर झोपू नये चहा सोडून कुठलेही गोड पदार्थ खाऊ नये दररोज आंघोळ करावी मात्र कपाळाला टिळा लावू नये अत्तर असेल तर असेल किंवा तुम्हाला स्प्रे परफ्यूम मारण्याची सवय असेल तर तीसुद्धा या काळामध्ये टाळावी नवीन वस्त्र परिधान करू नये बाकी नित्याच्या देण्या घेण्याचे म्हणजे पैशाचे जे काही व्यवहार चालू असतात काही आपण घेतो तर ते तुम्ही चालू ठेवू शकता दहाव्या आणि अकराव्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करावी सुतकातील सर्व कपडे तुम्ही सातव्या दिवशी दिवसाच्या पुढे धुऊ शकता याला आपण सुतक काढणं म्हणतो या कालावधीमध्ये आपण आपल्या घराची स्वच्छता करू शकता सगळीकडे गोमूत्र शिंपडू शकतो अकराव्या दिवशी तुम्ही कपाळाला कुंकू किंवा टिकले किंवा गंध लावू शकता बरेच जण जेव्हा दहाव्याच्या विधी उरकतो त्यानंतर कपाळाला कुंकू टिकले लावून घेतात तर तेही अगदी योग्य आहे या आत्म्याच्या पुढील गती करता अकरावा बारावा आणि तेराव्या दिवशी विधी नक्की करावेत बऱ्याच ठिकाणी एकदा दहाव्या दहाव्याच्या विधी झाला की त्यानंतर डायरेक्ट तेराव्याच्या विधी केला जातो तर काही ठिकाणी चौदाव्या दिवशी घरामध्ये निधन शांत आणि उदक शांती करावी लागते आणि मगच घरातील देवपूजा करावी त्या दिवशी खांदेकरांना नातेवाईकांना गोडाचं भोजन द्यावं संध्याकाळी अग्नि देणाऱ्यांना डोक्यावरून डोक्यावर नवीन टोपी घालावी खांद्यावर टावेल किंवा उपरणं घ्यावं शंकराच्या मंदिरात जावं आणि शंकराच्या मंदिरात जो गाभारा असतो म्हणजे तिथे शिवलिंग स्थापन केलेलं असतं तर तिथे पिठाच्या दिव्यामध्ये तूप टाकून निरंजन लावून यावं शंकर ही मृत्यूची देवता असल्यामुळे आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी आणि कुटुंबातील सर्वांचे रक्षण व्हावं अशी प्रार्थना करून डोक्यावरील टोपी आणि खांद्यावरील उपरणंसुद्धा तिथेच ठेवून यावं निरंजनसुद्धा घरी आणायचं नाही भलेही तुम्ही स्टीलचं किंवा पितळेचं निरंजनामध्ये दिवा लावलेला असेल तरी ते निरंजन तुम्हाला तिथेच दान करून यायचं आहे सुतक कुणाचं नसतं मरणाच्या इच्छेने खूप दिवस माणसाने उपवास केला आणि त्याचा देह त्यागला शास्त्रानं किंवा विष पिऊन पाण्यामध्ये बुडी घेऊन टांगून घेऊन पर्वताहून उडी मारून म्हणजे काय आत्महत्या जर एखाद्याने केलेली असेल तर अशा व्यक्तीचं अशोच नाही म्हणजे तुम्ही सुतक नाही पाळलं तरी सुद्धा चालेल कारण आशाला देवघराचं मरण आलेलं नसतं त्याने ती स्वतःची आत्महत्या केलेली असते गुरुहत्या करणारा वगैरे अशा प्रकारच्या त्या ज्या व्यक्तीचे दहा कर्म करू नये किंवा दहा कर्म करू नये किंवा त्याचं चुतुकही पाळू नये असं आपला निर्णय सिंधू ग्रंथ जे आहे ते सांगतं नास्तिक किंवा कर्म करणारे पितृकर्म जे करत नाहीत अशाकडे जेवणसुद्धा करू नये किंवा अशाच्या हाताचं पाणीसुद्धा पिऊ नये शास्त्रांचा उद्देश सर्वांनी नियमात चांगले असावे असा असावा म्हणूनच हे नियम केलेले आहेत कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ